नवऱ्याची उलटी हातात घेतली, पैशासाठी लग्न केलं म्हणून अपमान सहन केले, असं होतं संध्या शांताराम यांचं आयुष्य. चार ऑक्टोबर रोजी ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. संध्याजींचं आयुष्य नेमकं कसं होतं हे त्यांची सावत्र मुलगी मधुरा यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलं आहे. याबद्दल त्या लिहितात, संध्या यांनी माझ्या वडिलांच्या चित्रपटात काम केलं. त्या मध्यमवर्गीय घरातून आलेल्या, त्यामुळे त्यांच्यावर पैशांसाठी लग्न केल्याचा आरोप होत असे. लग्नानंतर माझे वडीलही त्यांच्या स्टुडिओमध्येच राहायला गेले. संध्या अगदी साध्या राहायच्या. सफेद साडी, हिरव्या बांगड्या, टिकली आणि मंगळसूत्र. जयश्री यांना तिसरं अपत्य झाल्यानंतर माझ्या वडिलांचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे संध्या यांना मुलं झाली नाहीत. पण त्या नेहमी म्हणायच्या, तुम्ही सगळे माझीच मुलं आहात. माझे बाबा दररोज स्टुडिओची फेरी मारायला जायचे. एके दिवशी अशीच फेरी मारत असताना ते पडले आणि त्यांच्या मणक्याचं एक हाड तुटलं. त्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केलं. ते खूप अशक्त झाले. त्यांनी खाणं पिणं सोडलं. बेशुद्धीच्या अवस्थेत देखील ते सगळ्यांना ऑर्डर द्यायचे, लाईट लावा. त्या काळात संध्या यांनी त्यांची खूपच काळजी घेतली. एकदा त्यांना उलटी झाली तेव्हा संध्या यांनी ती स्वतःच्या हातात घेतली. त्यांच्यासारखी बाईच हे करू शकत होती. आम्ही त्यांची मुलं असूनही असं करू शकलो नसतो. शेवटी एकोणीसशे नव्वदमध्ये वडिलांचं निधन झालं. त्यांच्या अंत्यसंस्काराला त्यांच्या तिन्ही पत्नी हजर होत्या. मात्र वडिलांच्या मृत्यूनंतर माझी आई विमल हिनेही अंथरूण पकडलं. एकोणीसशे शहाण्णवमध्ये तिचंही निधन झालं. माझ्या वडिलांनी त्यांच्या पत्नीसाठी सोय करून ठेवली होती. विमल यांचा खर्च राजकमल स्टुडिओ उचलत होता. तर संध्या या ब्याऐंशीव्या वर्षीही टी व्ही पाहायच्या, वाचायच्या, घरी एकट्या असायच्या आणि शांत जीवन जगायच्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.